दोन नंबर वॉर्डमधला रहिवासी मतदार आज या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य मंडळ पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी आले आणि आमचा मातंग समाजाचा हापसा दुरुस्त झाला आहे. माझे बंधू सुरेश बागाव, अं, थोरले बंधू राजू बागाव, महादेव बागाव, नानासू बागाव इथे उपस्थित आहेत. आणि आज हा हाप- हापसा दुरुस्तीचा जी आमची टंचाई होती त्यांनी तातडीने दूर केली, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासन आणि आमदार सचिन पाटील आणि कर्मचारी का कैलासा पाडाव आमचे ग्रामपंचायत सदस्य त्यांचे आणि जे पी साहेब यांचे अभिनंदन करतो.
अन्नाचा काम करतोय मग अन्नाचा काढ की पंप ते दुसरंच टाकलं नवं.
अ, ते हो अण्णा, वेल्डिंग जर केलं तर एवढा आपलं.